सर्व मित्रांचे स्वागत आहे नागपूरवरून. मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहते तुमच्या भावाचे चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. नमस्कार मित्रांनो. तर बघा, आज आहे रविवार आणि आज खूप जणांचा मोठा दिवस असेल आणि सोबतच आहे खूप महत्त्वपूर्ण मॅच आणि त्याच मॅचच्या मजा मी घेत आहो, माझ्यासोबत आई पण घेत आहे. आणि विशेष म्हणजे आईला थोडंसं माहीत माहीत तर म्हणजे राहत नाही थोडं मॅचबद्दल, तर थोडं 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 मी सांगत आहो आणि तशी आईने काही इंटरेस्ट घेत आहे. आणि स्पेशली अगर आपण म्हटलं की मॅच कोणाबद्दल आहे, तर मॅच आहे इंडिया पाकिस्तान. तुम्हाला माहीतच आहे की जवळपास 2-3 महिन्याच्या आधी काय झालं. एवढं सगळं होऊन जवळपास 22 ते 28 लोक मरण पावले काश्मीरमध्ये. त्याच्यानंतर नाही का खूप लोक नाही का खूप लोकांना पाकिस्तानाबद्दल राग आला होता आणि तो राग व्यक्त करण्यासाठी लोक म्हणत होते, सोबत आम्ही पण म्हणत होतो की पाकिस्तानासोबत संबंध अजिबात असायलाच नव्हे. त्यासाठी आपण हे पण म्हणत होतो की जी आता मॅच चालू आहे त्या मॅचमध्ये पण नाही का भारतीय टीमनं सहभाग घेतला नाही पाहिजे, जेणेकरून पाकिस्तानासोबत नाही का कोणता पण संबंध ठेवता कामा नये. मग आपल्याला पण का खूप नाही का असे लोक आपल्याला भेटते किंवा मिळते किंवा भारत सरकार पण म्हणते, तुम्ही ना मेसेज वगैरे पाहिले असेल की जे इंडिया पाकिस्तान जो रिलेशन आहे ते गोष्ट वेगळी आहे आणि हे जे खेळ भावना आपण म्हणतो, खेळाची जी स्पर्धा राहते हे वेगळं राहते. तरी जे सपोर्ट करणारे आहे भारतीय टीमला, तर वाटतं सगळ्यांना ते की आपण नाही का इंडियन आहो, आपली टीम भारतीय टीम आहे, तर त्यांनी नाही का पाकिस्तान टीमशी खेळू नये, प्रत्येकाला वाटते. नमस्कार मित्रांनो, तर आपल्या लाईव्हमध्ये आई पण आहे.
नमस्कार माझ्या सर्वांना.
तर लवकर लवकर बोला, कारण की आपल्या लाईव्हमध्ये जास्त आई राहत नाही, तुम्हाला माहितीच असेल. आता इथं आईसोबत का बरं आहो, कारण की मी स्वतःच आहो, सोबतच माझ्या मोबाईलची जी चार्जिंग आहे ते जास्त चार्जिंग नाही आहे, कारण मी मॅच पाहत होतो तर चार्जिंग लावण्याचे मी विसरलो. तर आता म्हटलं की मी चार्जिंग पण लावतो. बघा, हा मोबाईल नाही का मी चार्ज पण लावला, हा वायर आहे चार्जिंगचा आणि सोबत मी मॅच पण पाहत आहो. तर या मित्रांनो, तुमचं स्वागत आहे नागपूरमध्ये, तुमचं स्वागत आहे. तर मी जास्त वेळ घेणार नाही. लाईव्हमध्ये अगर बॅकग्राऊंडमध्ये कोणी मेसेज करण्याची इच्छा असेल, बॅकग्राऊंडमध्ये पाहत पाहत असेल तर मेसेज करा, कारण की मी म्हटलं माझ्याकडे आज काही पण टॉपिक नाही आहे. बघा, एक विषय असा होता मॅचबद्दल. बघा, जेव्हा मी लहान होतो तर मला माहीत आहे की मला जे क्रिकेट मॅच आहे त्याच्याबद्दल मला नॉलेज नव्हती, तेवढी नॉलेज नव्हती.
चौकात.
आपल्याला नॉलेज कधी मिळते, जेव्हा असा व्यक्ती नाही का ज्याला नाही का ज्या गोष्टीची आपल्याला म्हणतो ना नॉलेज नाही आहे, समोरच्या व्यक्तीला आहे, आणि त्याच्या संपर्कात जर आपण आलो, तर आपल्याला पण नाही का त्या गोष्टीची जानकारी म्हणा, नॉलेज म्हणा मिळते. एक प्रश्नार्थक चिन्ह आहे. बघा, जेव्हा आम्ही लहान होतो, तर आमच्याकडे टीव्ही होती, नव्हती होती, ते गोष्ट वेगळी आहे. आपल्याला हे पण माहीत आहे, की आपल्याकडे टीव्ही नव्हती, तर आपण नाही का जसं लहानपणी रामायण आहे, महाभारत आहे, शक्तिमान आहे, हे आहे, ते आहे. तर ते आपण पाहत होतो. आपल्याकडे टीव्ही नव्हती म्हणून तरी आपण पाहत होतो. कारण की ते शेजारी म्हणा, इकडे म्हणा, तिकडे म्हणा, कारण की आपल्याला त्या गोष्टीची आवड होती. म्हणून आपण नाही का त्या आवडीपोटी आपण जात होतो बाजूच्या घरी, शेजारी. ठीक आहे. आता एक प्रश्नार्थक चिन्ह आहे, की जे क्रिकेट मॅचबद्दल बघा, आता आपल्या एक इंडियन प्लेयरने छक्का मारला आहे. आईने नाही का आईला मी स्पेशल सांगितलं, की छक्का नाही का लागते कसा? जेव्हा एक बॅट्समन नाही का बॉल खेळतो आणि तो डायरेक्ट बाउंडरीच्या पार जातो, तर आईला डिटेलमध्ये सांगितलं, की त्याला छक्का म्हणतात. आई समजली. तर असंच नाही का, जेव्हा आम्ही लहान होतो, तर असं सांगणारं नाही का आमच्या घरी कोणी नव्हतं. म्हणजे आमचे बाबा मॅच पाहत नव्हते. आम्ही म्हणा किंवा आमची आई, आमच्या आईला तर माहीतच नाही. मग आम्ही लहान असताना आमच्याकडे आले होते मामा. तुम्हाला माहीत आहे का, की आमची आई नाही का, मी कधी-कधी लाईव्हमध्ये सांगतो, की आमची आई गेली गावाला, दिवस येणार नाही. हां, तर त्या गावावरून एक मामा आमच्याकडे राहत होते. त्यांना नाही का नॉलेज होता, प्रत्येक गोष्टीचा नॉलेज होता, क्रिकेटबद्दल पण नॉलेज होता. तर मग त्यांनी नाही का जसं आमच्याकडे होती लहानपणी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही, तर आम्ही तेवढं कार्यक्रम वगैरे पाहत होतो. जमाना होता शक्तिमानचा, तर आम्ही शक्तिमान म्हणा, चित्रहार म्हणा, छायागीत म्हणा, रंगोली म्हणा, जे संडेला लागते. कारण की बाकी तर दिवस आपण जसं शाळेमध्ये जातो आणि अभ्यास वगैरे करतो, तर आपण नाही का तेवढं लक्ष देत नव्हतो मॅच वगैरे. तर आमचे मामा जसं नागपूरमध्ये राहायला आले आमच्याकडे काही महिने म्हणा किंवा काही वर्ष. तर आमचे मामा जेव्हा पण नाही का ज्या क्रिकेट मॅच लागायची आणि तुम्हाला माहीत असेल, की तुम्ही लहान असताना हां, <laughs> बघा.
कोणता मामा? हा प्रकाश मामा. <laughs> प्रकाश मामा.
हां, तर बघा, तर आपल्याला माहीत आहे, की माझ्या वयचे जे पण असेल ना, तर त्या जमान्यामध्ये नाही का केबल टीव्ही नव्हती. तर क्रिकेट मॅच किंवा वन डे तेव्हा नाही का T20 नव्हती. तर नाही का टेस्ट मॅच पण नाही का म्हणजे DD1 आता पण लागते DD1वर लागायची टेस्ट मॅच. वन डे तर लागायचीच लागायची. हां, तर मग ते हळू, हळू, हळू आमचे मामा जसं संडे राहिला तर पूर्ण दिवसभर टेस्ट मॅच लावायची. मग मामाला विचारायचे नक्की काय प्रकार चालू आहे? मग मामा, आमचे मामा, प्रकाश मामा थोडं, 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 थोडं समजून सांगता, सांगता हा तेंडुलकर त्या जमान्यामध्ये तेंडुलकर नवीन-नवीन आला होता. कपिल देव पण होता. आणि मग हळू, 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 हळू आम्हाला समजलं आणि त्याच्यानंतर नाही का ते आम्हाला म्हणजे मला नाही का तसं नाही का म्हणजे क्रिकेटबद्दल नाही का मला आवड झाली.
तर हा आहे माझा एक सफर क्रिकेटबद्दल. नॉलेज मला तेवढं नाही आहे, पण जेव्हापासून मी नाही का पाहणं स्टार्ट केलं, जेव्हा मामा आमच्याकडे होते, तेव्हापासून आता स्टार्ट केलं, तर आता नाही का केव्हा पण, जेव्हा पण नाही का भारतीय टीमची मेन म्हणजे स्पेशल कोणती पण इंटरनॅशनल सीरीज असेल, एशिया कप म्हणा, वर्ल्ड कप म्हणा, या ट्रायंग्युलर सीरीज म्हणा, तर तेव्हा नाही का मग मी नाही का न चुकता मॅचा पाहतो. कारण की आपण काय करतो, आपण भारतीय टीमला सपोर्ट करतो म्हणून. ठीक आहे. तर बॅकग्राऊंडमध्ये माझ्या मते एक दिसत आहे, कोण आहे मला माहीत नाही आहे. तर कोणी पण असेल तर मेसेज करा, कारण की आपल्या लाईव्हमध्ये माझ्यासोबत आहे, माझ्या बाजूला शेजारी आई पण बसलेली आहे. तर आई रोज-रोज राहत नाही, तर मेसेज करा. आशा करतो की तुम्ही बिझी नसाल.
मी पण मॅच पाहत आहे. मी पण मॅच पाहत आहे.
हां. तर आता स्कोर झालेला आहे जसं
चौका. <laughs>
हां, तर स्कोर झालेला आहे 3 ओव्हर आणि जवळपास 30 या 37 रन झालेले आहे. आता रन दिसत नाही आहे, कारण की ते हायलाइट दाखवत आहे थोडंसं. हां, 3.1 ओव्हर 37 1 विकेट. तर पुन्हा आपल्या एका भावाने अभिषेक शर्मा यांनी मारलेला आहे चौका, 11 बॉलमध्ये 31 रन. तुम्ही बॅकग्राऊंडमध्ये मॅचचा आवाज ऐकू शकता.
Just stayed calm, watched the ball, responded to the length of the ball offered outside the off stump, slapped away, effortless batting here.
Yeah, not trying to overhit that one. That has got very strong pace on impact. Opens face there nicely. It's really strengthened Pakistan bowlers, and that's because he has shown brightly. Spotlight well and truly on Abhishek Sharma. Race to 31.
और ये मारा, ये मारा, छक्का, छक्का, छक्का मारा और ये पकडे कॅच. भारताची दुसरी विकेट गेली.
He has to.
तर आईला मी समजून सांगितलं होतं की विकेट कधी जाते. तर आता दुसरी विकेट गेली, पहिली गेली होती, आता दुसरी गेली. जवळपास 41 वर 2 विकेट, 3.4 ओव्हर. आणि मी सांगितलं होतं की विकेट गेल्याच्या नंतर जो प्लेयर आहे तो प्लेयर जाते आपल्या घरी, आपल्या घरी म्हणजे ग्राउंडच्या बाहेर जाते. तर आईचे काय रिॲक्शन आहे आपण ते बघू. दुसरी विकेट गेली आई.
का?
दुसरी विकेट गेली. पाय भारताच्या हातामध्ये नाही का 10 विकेट राहते. आता गेली दुसरी विकेट. अगर समजून आता एका पाठोपाठ एका पाठोपाठ 10 विकेट गेल्या ना, भारतातले काढायचे 130 रन जर काढले नाही, विकेटा गेल्या तर भारत हारली.
हं. भारत नाही हारत, काढतील.
हां, पण 2 विकेटा गेल्या ना, आता 8च विकेटा बाकी आहे ना.
दोन गेल्या.
हां.
काढतील.
हां. आई म्हणत आहे काढतील, तर बघू. आपण आपली लाईव्ह जास्त वेळ ठेवणार नाही. जवळपास 10 मिनिटं झालेले आहे. तर असंच नाही का 10 मिनिटं आपण लाईव्ह ठेवू आणि जे पण बॅकग्राऊंडमध्ये आपली बहीण म्हणा, भाऊ म्हणा, अगर पाहत असेल तर नक्कीच मेसेज करा. नाहीतर माझे जे 20 मिनिटं आहे ते तर मी घेणार. आणि हो, नागपूरचे वातावरण आज आज पाऊस आलता का हो? नाही आलता ना पाऊस?
आला नाही बाबा.
हां, आज नागपूरमध्ये पाऊस नाही आला.
पाऊस नाही आला, पण गरमी होऊन राहिली ना.
हां. पण नाही, यावर्षी नाही का गरमी थोडी जास्तीच होत आहे पण.
जास्त म्हणजे काय, जिकडे तिकडे सिमेंट आहे, सिमेंटचे रोड आहे, त्याच्याने जास्त गरमी होऊन राहिली. पहिलं डांबर रोड होते, आता डांबर रोड नाही आहे. आमच्याही घरापाशी म्हणजे सिमेंटचाच रोड झाला आहे, त्याच्याने खूप गरमी होते.
स्कोर इस समय
जमीन तुम्हाला काहीच दिसत नाही, माती म्हणजे काही दिसत नाही.
हां.
जिकडे तिकडे सिमेंट.
वाइड का इशारा, एक रन मिस्टर एक्स्ट्रास के खाते में। अभिषेक शर्मा और शुभमन गिल के रूप में 2 विकेट गंवाए हैं, लेकिन अभिषेक शर्मा ने क्या शानदार बल्लेबाजी की है।
असो.
विकेट के दोनों तरफ स्ट्रोक्स लगाए और लगातार दबाव बनाते चले गए पाकिस्तान के बॉलर्स के ऊपर। अच्छा खेल रहे थे लेकिन धैर्य नहीं रख पाए, जिस वजह से उन्हें अपना विकेट गंवाना पड़ा।
हो, हो, हो.
अच्छी वैसे बनाई थी लेकिन गैप नहीं ढूंढ पाए। ओवर की समाप्ति 42 पर 2 12।
आइसक्रीम खाने से मुझे दांतों में बहुत झंझनाहट होती थी। फिर मुझे मेरे डेंटिस्ट ने समझाया कि दांतों की ऊपरी परत के घिसने से मुझे नसों में झनझनाहट महसूस होती है। उन्होंने रोज सेंसोडाइन यूज करने की सलाह दी। सेंसोडाइन रोज।
बघा सुशांत भाऊ 12 लाईव्ह चालू करून 12 मिनिटं झालेले आहे. सर अँड I नमस्कार जी. बघा नमस्कार. पण ठीक आहे दादा, सुशांत दादा बघा, तुम्ही एवढे बिझी राहता, मान्य केलं की तुम्ही नाही का आपला टाईम काढता, तुम्ही एवढ्या बिझी शेड्यूलमधून टाईम काढता. पण बाकीचे जे family मेंबर आहे, जवळपास 12-13 मिनिटं झालेले आहे आणि मी स्पेशली सांगितलं की आजच्या लाईव्हमध्ये माझ्यासोबत आई आहे, तरी आपल्या लाईव्हमध्ये कोणी पण आलं नाही. मग आपण स्टार्टिंगला म्हटलं होतं की आज सगळ्यांच्या स्पेशल दिवस तर 2 आहे, कारण की स्पेशल दिवस म्हणजे आज संडे आहे, सोबतच आज इंडिया आणि पाकिस्तानची मॅच आहे. खूप लोकांनी नाही का त्या मॅचबद्दल नाही का बहिष्कार केला. आता बहिष्कार केला याचा अर्थ हे पण होऊ शकत नाही की आपण बहिष्कार केला तर आपण इंडियन टीमला आपण सपोर्ट करणार नाही, असं पण होऊ शकत नाही ना. बहिष्कार केला पाकिस्तान विरुद्ध, पण आपण इंडियन टीमला तर आपण सपोर्ट करू शकतो ना, तर म्हणून आपण मॅच पाहतो. सुशांत दादा, कशा आहात तुम्ही?
हालांकि दोनों स्पिनर्स ने बढ़िया काम किया।
ठीक आहे.
कुलदीप ने 3 विकेट
आशा करतो की बाकी family members मेसेज करत नाही आहे, तुम्ही तरी 2-4 मेसेज कराल.
लगातार दबाव बनाए पहला विकेट अभिषेक शर्मा का। कदमों का इस्तेमाल जरूर किया, लेकिन बॉल से थोड़ा सा पीछे रह गए, जिस वजह से स्ट्रोक के पीछे भरपूर ताकत लगाने में असफल रहे, परिणाम विकेट के रूप में। लेकिन कुल मिलाकर के एक अच्छी शुरुआत देने में सफल रहे। अगर थोड़ा और समय व्यतीत करते तो स्थिति कुछ और बेहतर हो सकती थी। चलिए कोई नहीं, जोरदार शॉट खेलने के प्रयास में अपना विकेट गंवा दिया, लेकिन अब जिम्मेदारी है सूर्य कुमार यादव और तिलक वर्मा के कंधों पर।
जिम करतो भाऊसाहेब, आज कपडे पण धुतले, काय करू भाऊसाहेब, टाईम नाही आहे.
हिट भी करते हैं, रिलीज भी करते हैं,
बघा, मान्य केलं की तुमच्याकडे टाईम नाही आहे, तुम्ही जिम करत आहेत, कपडे पण धुताय. कपडे धुताय याचा अर्थ आहे की तुम्ही बाहेर आहे, ते तर तुम्ही सांगितलं होतं.
बड़ा गैप मौजूद
तरी एवढा बिझी शेड्यूल असून तुम्ही ना मेसेज केला, वेळ काढला.
के साथ दिया, जिसका परिणाम भरपूर समय था दूसरा रन बनाने का।
आता बाकीचे माहीत नाही आता काय म्हणू आता. आई कशी आहे, तब्येत कशी आहे म्हणत आहे.
ठीक आहे, ठीक आहे. माझी तब्येत ठीक आहे.
जिस प्रकार की गेंदबाजी भारतीय टीम के पास थी, शुरुआती 4 ओवर जब कराए गए, एक तरफ हार्दिक पांड्या, दूसरी तरफ
आई म्हणत आहे ठीक आहे. मग बाकी family मेंबर म्हणत आहे की आईला दाखव, आईला दाखव, आईला दाखव.
पाकिस्तान के खेमे ने शुरुआत काफी दिशाहीन
आता आई आई दिसत आहे तर आई आता आता बोलत नाही आहे.
स्पिनर का इस्तेमाल किया है, बैक से मदद मिल रही है, उसका फायदा उठाने की कोशिश,
अरे का 15 मिनिटं झाले.
सिर्फ एक अपील की गई। हालांकि सेटअप के गेंदबाज कीपर की
लाईव्हमध्ये 10-12 मिनिटामध्ये कोणी पण नव्हतं. सोबत आई होती. हे बघा, आई आहे, आई आहे तरी नाही का आईसोबत कोणी पण बोलणारं नाही आहे, काही नाही आहे.
आई आहे.
सगळेजण बिझी झालेले आहे. मला वाटलं की सगळेजण जे संडेच्या जे स्पेशल दिवस राहते, मटन चिकन अंडेवाला, ते मस्त दाबू दाबू जेवण करत असेल. सोबतच इंडिया पाकिस्तानची मॅच आहे. ते म्हणजे ते जेवण करता करता इंडिया पाकिस्तानची मॅच पाहत असेल.
आसानी के साथ अंतिम समय में बॉल किया सूर्य कुमार यादव ने।
भांडी घासत होती. सुशांत दादा नमस्कार, मितुदी. <laughs> हा ठीक आहे, ठीक आहे, घासा घासा भांडे घासा.
एक चीज तो तय है, चाहे आप तेज गेंदबाज हो या स्पिनर, विकेट पे विकेट गेंदबाजी करते हैं।
गप्प बस बाई. मी गप्प. <laughs> मिताली तर गेल्या.
पिछली गेंद बॉल का इस्तेमाल किया, टप्पा खाने के बाद ज्यादा
हो का? झालं का ग जेवण मिताली? काय करते माझे नातू नाती? अभ्यास करत आहे का झोपले अभ्यास करून?
पूरी कहानी को बयां कर देंगे। बैकफुट पे जाके पंच किया है, सूझबूझ की बल्लेबाजी करते हैं सूर्य कुमार यादव का स्ट्राइक रेट यदि देखें तो 184 के आसपास का स्पिनर्स के खिलाफ नजर आता है।
जेवण झालं तुझं जावयाचं की? आणि जावयाची की कशी तब्येत आहे आता?
याद है मुफाका जब डेब्यू किया था और उस डेब्यू में अर्धशतक
टोंगरे इंगरे दुखणं कमी आहे का पाय दुखणं?
आई नाही तर जेवण.
काहून जेवण नाही झालं आतापर्यंत?
भारतीय टीम के मिस्टर 360 भी कहा जाता है।
मी बसली आता इथं. मोठा म्हणे जेवण कर म्हणे. मी म्हणलं जेवण काय भूक नाही. मगाशी दुपारी जेवण कर तेवढी भूक नाही. मी म्हणलं मॅच पाहते मी, आपल्या भारताची मॅच आहे.
मी तो दी आली. चला योगेश सर माफ करा, पण रूम पण साफसफाई करायची आहे, खूप काम पडले सरजी.
मॅच.
हा ठीक आहे सुशांत दादा, हा तुम्ही काळजी घ्या. बघा 12-13 मिनिटाच्या नंतर सुशांत भाऊ तिरपुडे आले, जवळपास तेच नाही का 2-4 मिनिटं होते, त्याच्याशिवाय कोणी पण नव्हतं. तर वेळात वेळ काढून आले. तर मग मी असं सगळ्यांना म्हटलं होतं की बाकीचे जे family मेंबर्स आहे ते एवढे बिझी कसे काय असू शकते.
अरे मॅच आहे ना म्हणून बिझी आहे.
मुलं मॅच बघता, तर जेवण झालं सगळ्यांचं. हां ठीक आहे, चांगलं चांगलं.
हम्म.
बघा बघा मॅच बघा, इंडिया पाकिस्तानची मॅच आहे. आता तुमची इच्छा, तुम्हाला ज्या टीमला सपोर्ट करायचं असेल त्या टीमला सपोर्ट करा.
काय घे. काय? अरे हे मच्छर, मच्छरची अगरबत्ती आहे. इकडे मार तिकडे मार.
<laughs>
हा, मच्छरची अगरबत्ती म्हणलं, इकडे मार तिकडे मार म्हणलं. हो हो हो.
बढ़िया कनेक्शन, बहुत बड़ा गैप मौजूद, 4 रन मिलेंगे आसानी के साथ।
ठीक आहे. दाखव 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 मच्छरची अगरबत्ती. तर हे बघा, हे एक अगरबत्ती आहे. हे स्पेशली नाही का अगरबत्ती आणलेली आहे अशा छोट्या छोट्या पाहुण्यांसाठी. ते पाहुणे फक्त 4 घंटे राहतात आमच्याकडे आणि प्रत्येकाच्या घरी नाही का 4च घंटे राहतात. तर असे पाहुणे आमच्याकडे कधी येते? हे जे अगरबत्ती आहे ना, ज्या पाहुण्यांसाठी आणलेली आहे, ते पाहुणे नाही का जवळपास आमच्याकडे 12 वाजतापासून येतात आणि जवळपास 4 वाजतापर्यंत राहतात.
मच्छरची.
तर त्या मच्छरांसाठी नाही का सुगंधित अशी एक अगरबत्ती आणलेली आहे. ह्या सुगंधित अगरबत्तीच्या ते मच्छर वास घेतील आणि पुन्हा नाही का ते म्हणेल की नको रे बाबा नको, आम्ही नाही का योगेश भाऊ वैरागडे यांच्याकडे नाही जायचं, नको रे बाबा नको. तर एक प्रश्नार्थक चिन्ह एक निर्माण होते की हे अगरबत्ती नक्की कोणती आहे, नक्की सांगा.
कोणता मच्छर? <laughs> माहित आहे सर्वांना.
मी जर नाही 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 मी जर कोणाला प्रश्न विचारत आहो तर माहीत आहे नाही म्हणायचं.
माहित आहे सर्वांना.
नाही नाही, माहीत आहे सर्वांना हे पण नाही म्हणायचं. हा सुशांत दादा, हा ठीक आहे. मच्छर भाई तू मच्छरशी बोलतो, मी बोलते. बघा, मी फक्त मच्छरांना पाहतो रक्त पितांनी, तर ते रक्त पितात, आमच्याकडे येतात, त्यांचं वजन राहते 1 ग्राम.
1 ग्राम राहते. तर मच्छर पिल्याच्या नंतर, रक्त पिल्याच्या नंतर त्यांचं वजन होते 3 ग्राम. मग आपल्याला खूप वाईट वाटते की एक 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 ग्राम नाही का मच्छर आपला रक्त पिते आणि जर आपण काही न करता, आपण काही केलंच नाही, तर तुम्ही फक्त नाही का वजन चेक करा.
हा छक्का, अरे छक्का रे.
जर तुमचं वजन 50 किलो असेल, तर तुम्ही नाही का जवळपास 1 हफ्त्याच्या नंतर तुम्ही चेक करा, तुमचं वजन नाही का काहीतरी ग्राम नक्कीच कमी भरेल. आता काहीतरी ग्रामच्या मागे मग तुम्ही समजू शकता की किती मच्छरांनी तुमचं रक्त पिलं आहे. तर रक्ताची बचत करण्यासाठी आपण आणलेली आहे मच्छरांसाठी, मच्छरांना भगवण्यासाठी किंवा त्यांना मारण्यासाठी मच्छरासाठी अगरबत्ती, मच्छर अगरबत्ती असं आहे. भाई अरे मच्छर चावल्यानं वजन कमी होतं होय. मी तेच तर म्हटलं, मच्छर चावल्याने वजन कमी होते, कारण की मच्छर आपले रक्त पितात. विचार आईला.
रक्त पेते, बिमारी पण होते ना मलेरियाची. मलेरियाची बिमारी होते, थंडी लागून ताप येते, मच्छर चावले तर.
हा ठीक आहे ताईसाहेब, मिताली ताई काळजी घ्या. बॅकग्राऊंडमध्ये जसं आता तुम्ही एक आहे समोर आहे आणि समोर समोर नाही का आपले सुशांत भाऊ होते आणि बॅकग्राऊंडमध्ये आता जवळपास 8-9 लोक दिसत आहे. तर आशा करतो की सगळ्यांचे म्हणजे चांगला गेला असेल, सगळ्यांचे जेवण झालं असेल. आई तुम्ही मॅच पण बघतात?
हा, मी म्हणून बसली मी इथं. मॅच पाहून राहिली ना म्हणून.
हां, हां.
काहून का आपल्या भारताची आहे ना मग.
भारताची नाही आहे. अहो, अहो इंडियाची आहे तेच तर म्हटलं, भारताची कुठे मॅच आहे?
भारत ना पाकिस्तानची आहे ना.
इंडियाची मॅच आहे.
अरे इंडिया म्हणजे हे होते भारत.
अरे का गोष्ट करते?
नाही तर काय गोष्ट करते म्हणजे.
काल तर हे जे जिकन आता जे टीम भारत आणि पाकिस्तानची जी मॅच आहे ना, जे जिकन ना, हे टीम खेळन मग हिंदुस्थान सोबत.
हं. अरे हिंदुस्थान भारत एकच आहे.
हा.
किती नाव आहे, इंडिया आहे, भारत, हिंदुस्थान, जिंदाबाद.
पाकिस्तान. आईची अग्निपरीक्षा बघा. थांबा, हिंदुस्थान जिंदाबाद म्हटलं हा. पाकिस्तान
त्याचं नावच कशाला घ्यायचं फालतू.
म्हणलं पाकिस्तान.
नावच कशाला घ्यायचं.
बघा, आई असं आहे म्हणजे आईचं असं आहे, हे कोणत्या पण आईचे एक प्रश्नाचं चिन्ह आहे की आई नाही का सगळ्या लेकरांवर प्रेम करते. बघा, ही आई आहे. इंडिया जिंदाबाद म्हटलं नाही, हे ते इंडिया पाकिस्तान सोडा. एक आई सगळ्या लेकरांवर प्रेम करते. एक मुलगा वाईट वृत्तीचा असेल आणि एक मुलगा चांगला वृत्तीचा असेल, तर आई म्हणत आहे की वाईट वृत्तीवाला जो पण मुलगा आहे, तर त्याला मी त्याचे नाव घेणार नाही.
वर्मा ने आते ही अपने प्रदर्शन कर दिया है, वाले नहीं है।
त्याचे नाव घेणार नाही. तो बदनाम झालेला आहे. त्या त्या बदनाम झालेल्या व्यक्तीचं नाव जर मी घेईल, तर माझे तोंड पण नाही का तसेच होऊन जाईल. आई म्हणते त्याचे नाव घेणार नाही. फक्त आपला जो चांगला मुलगा आहे, म्हणजेच आपले जे हिंदुस्थान म्हणा, भारत म्हणा, इंडिया म्हणा, त्याचे मी नाव घेणार.
भारतीय टीम पारी में सिर्फ 70 रन आउट हुई है।
ठीक आहे. आई योगू भैया, भैया मितुदी नमस्कार. नमस्कार सोनलताई.
नमस्कार.
बघा
जेवण झालं का ग पूनम ताई?
बघा, बोलायचं असेल तर पटपट पटपट बोला. एक मेसेज केल्याच्या नंतर 5 मिनिटाच्या नंतर एक मेसेज येत आहे. कारण की असं आहे की
बिल्कुल सकते हैं, कंडीशंस का मजा भी ले सकते हैं।
माझ्याकडे विषय नाही आहे.
केवल बेसिक्स को फॉलो करें, कम से कम खर्चा करते हुए वहां पर निश्चित रूप से पूरे महीने बल्ले बल्ले आपकी वही सब कुछ यहाँ पर है।
हां, ठीक आहे. बघा, 1 मिनिटापर्यंत कोणाचा मेसेज आला नाही तर मी लाईव्ह बंद करीन.
करें क्योंकि अभिषेक शर्मा ने अपना काम कर दिया।
हैमस्ट्रिंग में किसी प्रकार का खिंचाव आया अबरार अहमद का। और पिछली गेंद करने के बाद थोड़े से ऑफ बैलेंस से हुए थे। फॉलो थ्रू के बाद बैट से गए अपने रनअप पे। एक तरफ पाकिस्तान के फैंस पूरी मंशा जाहिर कर रहे होंगे और इच्छा उनकी यही होगी कि आज भारत के विरुद्ध पाकिस्तान जीत जाए, लेकिन जिस प्रकार का सूरत हाल नजर आ रहा है।
ठीक आहे, चला. आजच्यासाठी बस एवढंच. कोणी मेसेज नाही करताय ना? ओके, काही हरकत नाही आहे. ठीक आहे. आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये 9:30 9:45च्या दरम्यान. तोपर्यंत बाय, सी you, take care. सर्वांसाठी लव्ह you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट. काळजी घ्या, काळजी घ्या, काळजी घ्या.
फेवरेट शॉट है वो स्वीप, कभी भी स्वीप शॉट खेलने से चूकते नहीं है, भले वो पहली बॉल क्यों ना खेले। एक हाथ
झील मुंगरा, झील आपका स्वागत है. झील मुंगरा भाई ने एक कमेंट्स किया है कि झील मुंगरा बोल रहा है कि मैं भी नहीं क्या जो मैसेज किया है वैसा सेम मैं करूंगा अपने मम्मी के साथ. अच्छा, अच्छी बात की झीम मुंगरा. आशा करतो की झीम मुंगरा तुमची आईनं चांगले चांगले संस्कार दिले असेल आणि ते संस्कार तुम्ही आईला द्या, आई तुम्हाला देईल आणि ते संस्कार तुमच्या एरियामध्ये जे पण राहत असेल त्यांना द्या. झील मुंगरा. चलो. <chuckles> काही पण.
आडनावात काही नाही, काही राहते आडनाव.
हां, ठीक आहे. कोणी मेसेज नाही करत. ठीक आहे. चला, चला बाय. सर्व्हिस हां, ठीक आहे. तर आपल्या लाईव्हमध्ये अजून एक मेसेज आलेला आहे, सर्व्हिस अवेलेबल. आता एक नंबर पण दिलेला आहे. कोणी आपल्या family मेंबर्समध्ये कोणी खाली-पिली असेल, तर नक्कीच मेसेज करा. कोण आहे, काय आहे, देव जाणे.
ठीक आहे, चला बाय. मला ते असं आवडत नाही की माझ्याकडे काही विषय आहे, विषय नाही आहे आणि मी सतत मी माझी लाईव्ह मी बिना बोलल्याशिवाय मी चालू ठेवू. ठीक आहे, ठीक आहे. चला बाय मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये 9:30 9:45च्या दरम्यान. आता डुप्लिकेट आयडी जास्त त्रास द्यायला लागले. ठीक आहे दादा, सुभाष दादा, ते काही नाही होत, आपण कोणाला ब्लॉक करणार नाही. जर आपल्याला कोणी नाही का वाईट असे काही शब्द दिले तर आपण समजायचं की त्यांची प्रवृत्ती, त्यांचा स्वभाव कसा आहे, त्यांची विचार करण्याची जी क्षमता आहे किंवा पातळी आहे ही जी आहे, त्याच्यानंतर त्यांची पातळी सुधरू शकत नाही, तर आपण त्यांना समजू शकत नाही. म्हणून त्यांचे शब्द त्यांना फक्त परत करायचे, त्यांना ब्लॉक करायचे नाही. आपल्याला वाटलं त्याच्या मेसेज डिलीट करायच्या तर करू शकतो, नाहीतर ठीक आहे सोडून द्यायचं. आज मला 4 आले.
पाकिस्तान की जो सबसे बड़ी समस्या है वो ये कि पिछले 7 से 8 महीने के दौरान
हां ठीक आहे, तर काळजी घ्या. सुभाष दादा, आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत bye, see you, take care.
Subhash दादा नमस्कार माझ्या तुम्हाला.
हां
जैसी टीमों के विरुद्ध खेली है और जब भी आप
ठीक आहे. बघा सुभाष दादा, कोणी पण मेसेज करत नाहीये, तर मी असं नाही का मेसेज मला दिसले नाही तर नक्कीच मी लाईव्ह बंद करतो. ठीक आहे सुभाष दादा, काळजी घ्या. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत टेक केअर. सर्वांसाठी लव्ह you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट. काळजी घ्या दादा.
बल्लेबाजी नहीं कर पाया। जब फील्डिंग कर रहे हैं तो बाकी बैटर्स बहुत आसानी के साथ रन जुटा रहे हैं।
मी बाय करत होतो आणि एक मेसेज आला मला, नमस्कार आई.
नमस्कार.
टीम के बादशाह को यदि आप डाउन the line गेंदबाजी करेंगे तो
Subhash दादाचा मेसेज.
हो
परिणाम इसके अतिरिक्त कुछ और मिलेगा नहीं। सूर्य कुमार यादव अपने आप के लिए जगह
ठीक आहे, ठीक आहे, चला. ठीक आहे, चला बाय, काळजी घ्या. मला ते आवडत नाही की लाईव्हमध्ये अगर 10-12 बॅकग्राऊंड लोक असेल आणि मेसेज करत नसेल तर हे गोष्ट आपल्याला पटत नाही. ठीक आहे, चला मित्रांनो, काळजी घ्या. चला बाय, आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये 9:30च्या दरम्यान. चला bye bye, take care, take care.
Surya Kumar.